आपण पाहताय Ninad Maharashtra News.
राजगड तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी कृषी अधिकारी तसेच राजगड सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माजी आमदार संग्राम थोपटे यांच्या मार्गदर्शनाखाली ऊस लागवडीतील आधुनिक तंत्रज्ञान, जलसंधारण पद्धती, खत व्यवस्थापन, योग्य ऊस जातींची निवड तसेच उत्पादन खर्च कमी करण्याबाबत उपाययोजना करण्यासाठी सविस्तर मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता आडवली येथील ज्ञानेश्वर मंगल कार्यालयात करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी राजगड तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी आमदार संग्राम थोपटे काय बोलले पाहुयात.
आज राजगड सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं राजगड तालुक्यामधील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आज कारखान्याच्या वतीनं आज इथं शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मेळाव्यासाठी ऊस विशेष तज्ज्ञ सन्माननीय श्री जाधव यांना आम्ही त्या ठिकाणी निमंत्रित केलं होतं. आपल्याला नुकतंच माहिती आहे की राजगड सहकारी साखर कारखान्याला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून आणि राज्य मंत्रिमंडळानं राष्ट्रीय विकास निगम नवी दिल्ली या संस्थेकडून जे कर्ज उपलब्ध करायचे त्या कर्जासाठी राज्य सरकारनं जवळपास चारशे सदुसष्ट कोटी रुपयाची कर्जाची हमी त्या ठिकाणी दिलेली आहे. एकूण एकंदरीत परिस्थिती पाहिली तर राजगड सहकारी साखर कारखान्याची नव्याने निर्मिती या मंजूर असणाऱ्या कर्जाच्या रकमेतून भविष्यकाळात होणार आहे. पुढील वर्षीचा गाळप हंगाम हा नवीन सहकारी साखर कारखान्यावरती त्या ठिकाणी घेण्याचं नियोजन आहे आणि त्या अनुषंगानं जवळपास सहा ते साडेसहा लाख मेट्रिक टन गाळप पुढील वर्षामध्ये त्या ठिकाणी होणं अपेक्षित आहे. आणि या अनुषंगानं आज आम्ही राजगड तालुक्यामधील सभासद शेतकरी असतील, हितचिंतक असतील यांचा आज या ठिकाणी ऊस उत्पादकांचा मेळावा घेतला. आज चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद सर्व सभासद शेतकऱ्यांनी दिलेला आहे. जवळपास या तालुक्यामध्ये अडीच हजार एकर ऊसाचे लागवण लागड लागवड या ठिकाणी करावी असं उद्दिष्ट आम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. एकंदरीत त्यासाठी जे बेणं म्हणजे त्या ठिकाणी रोपवाटिकेच्या रूपाने जे बेणं द्यायचं आहे ते बेणं आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावरती उधारीनं शेताच्या बांधावरती पोच करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचप्रमाणे वर्षभराकरता लागणाऱ्या खतांचं जे काय डोस आहे तो सुद्धा त्या ठिकाणी उधारीने देण्याचा निर्णय घेतलेला आहे. एकंदरीत शेतकऱ्याचा जे काही खर्च त्या ठिकाणी होतोय त्या खर्चाकरता एक हातभार म्हणून या ठिकाणी ही जी काही रक्कम किंवा हा जो काही खर्च त्या ठिकाणी करणार आहे त्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं व्याज त्याला त्या ठिकाणी आकारणार नाही आणि एकंदरीत शेतकऱ्याला एक चांगल्या पद्धतीचं उत्पादन कसं मिळेल असा यामागचा प्रयत्न.